आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर पोलिसांकडून विशेष मोहीम राबविण्यात आली. कॉफी शॉप मालकांनी त्यांच्या शॉपमध्ये बंदिस्त अपार्टमेंट तयार करीत असल्याचे निदर्शनात आले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी रणजीत सावंत यांच्या नेतृत्वात लातूर शहरातील चार पोलीस ठाण्यांचे प्रभारी व त्यांचे पथकाने लातूर शहरातील विविध कॉफी शॉपवर अचानक भेट देऊन नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. कारवाईत अठ्ठावीस कॉफी शॉपना भेट देऊन त्यातील तीन कॉफी शॉपमधील बंदिस्त कंपार्टमेंट त्यांच्या मालकामार्फत तोडण्यात आले. तसेच दहा कॉफी चालक धारकांना भारतीय न्याय सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस बजावण्यात आली आहे. ज्या आस्थापनाधारकांनी नियमांचे उल्लंघन केले आहे त्यांचे परवाने रद्द करण्याची कारवाई पोलिसांकडून केली जात आहे.
Thanks for watching Ekmat Digital.